अफगाणिस्तानातील तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी हे भारत दौऱ्यावर होते. हा दौरा करण्यामागे अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांचं एक कारण तर अगदी खुलं खुलं होतं आणि ते म्हणजे तालिबान राजवटीला भारतानं सुद्धा मान्यता द्यावी. आतापर्यंत तालिबान राजवटीला फक्त पाकिस्तान, सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिराती यांनी मान्यता दिली होती. मात्र अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारला आता त्यांच्या बाजूनं भारताचं सुद्धा एक मत पाहिजे. आता त्यामागची कारणं सुद्धा तशी आहेतच, पण मुख्य मुद्दा हा आहे की अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री जेव्हा भारत दौऱ्यावर होते तेव्हा दिल्लीमध्ये झालेल्या त्यांच्या पत्रकार परिषदेला महिला पत्रकारांवर बंदी होती. का असं का? तुम्ही परराष्ट्र मंत्री असाल तुमच्या देशाचे, तुमच्या देशात महिलांवर बंधनं आणि त्यांच्या कर्तृत्वावर खीळ लावली जाते, पण आमच्या देशामध्ये मात्र महिलांवर कसली सुद्धा बंधनं नाहीत. ना आमचं सरकार महिलांच्या कार्यकर्तृत्वावर संशय घेतं ना त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणतं. पण मग हे दुसऱ्या देशाचे परराष्ट्र मंत्री आपल्या देशात येतात आणि खुशाल पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकारांच्या एंट्रीवर बंदी घालून महिला आणि पुरुषांमध्ये भेदभाव करतात. आणि हे नरेंद्र मोदी सरकार खपवून तरी कसं घेताय? कारण एकीकडे तुम्ही स्त्री सन्मानाचे नारे देता आणि दुसरीकडे आपल्याच देशात दुसऱ्या देशाचे लोक येऊन महिलांचा अप्रत्यक्षपणे अपमान करतात. हे मोदी सरकारला नक्की चालतंय तरी कसं? बरं, हे अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांचं प्रकरण नक्की आहे काय हे एकदा डिटेलमध्ये पाहू. अफगाणिस्तानातील तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी हे शुक्रवारी भारत दौऱ्यावर होते. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशी बैठक झाल्यानंतर काही तासातच अमीर खान मुत्ताकी यांनी नवी दिल्लीतील अफगाण दूतावासामध्ये पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकारांना प्रवेश नाकारला गेला. या पत्रकार परिषदेत एकूण वीस पत्रकार हे उपस्थित होते, परंतु त्यामध्ये एकाही महिला पत्रकाराचा समावेश नव्हता. विविध माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार मुत्ताकी आणि अफगाण दूतावासांच्या अधिकाऱ्यांनीच महिला पत्रकारांचा पत्रकार परिषदेमध्ये समावेश न करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर काही काळ मोठा वाद सुद्धा झाला होता. आता बघा, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांच्याच पत्रकार परिषदेत जर महिला पत्रकारांच्या एंट्रीवरच बंदी घातली गेली तर अर्थात यावरून रान पेटणार आणि हे नक्की होतं आणि झालं सुद्धा तसंच. पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकारांना प्रवेश नाकारल्यामुळे प्रियंका गांधींनी या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींना सवाल केला. प्रियंका गांधी म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, कृपया तालिबानच्या प्रतिनिधींच्या भारत भेटी दरम्यानच्या पत्रकार परिषदेतून महिला पत्रकारांना प्रवेश नाकारल्याच्या घटनेबाबत तुमची भूमिका जरा स्पष्ट करा. जर महिलांच्या हक्कांबाबतची तुमची भूमिका केवळ निवडणूक जिंकण्यासाठीचा एक दिखावा असेल तर मग भारतातील सर्वात सक्षम महिलांपैकी असलेल्या महिला पत्रकारांचा अपमान कसा होऊ दिला जातोय, असं म्हणत प्रियंका गांधींनी मोदींना प्रश्न विचारला. आता प्रियंका यांनी विचारलेल्या प्रश्नात नक्कीच काही चुकीचं नव्हतं, कारण ज्या देशात महिला संरक्षण, सक्षमीकरण आणि त्यांच्या कर्तृत्वाबद्दल अगदी अभिमानाने बोललं जातं त्या आपल्या देशात अशा घटना घडल्यावर सत्तेत असलेल्या सरकारला प्रश्न विचारलाच पाहिजे.
बरं, झालेल्या घटनेबाबत मोदी सरकारला सवाल करणाऱ्या एकट्या प्रियंका गांधीच नव्हत्या, तर प्रियंका गांधी यांच्यासह तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा यांनी सुद्धा या घटनेवर टीका केली. एक व्हिडिओ प्रसिद्ध करत महुआ मोईत्रा म्हणाल्या, सरकारने महिला पत्रकारांना वगळून तालिबानच्या परराष्ट्र मंत्र्यांना भारतामध्ये पत्रकार परिषद घेण्याची परवानगी कशी दिली? एस जयशंकर यांच्यासारख्या परराष्ट्र मंत्र्यांनी हे मान्य केलं, हे कसं शक्य झालं? त्यांनी अशा अटी स्वीकारण्याची हिंमत तरी कशी केली? तथाकथित पुरुष पत्रकार गप्प कसे राहिले? तर घडलेल्या घटनेवर संताप व्यक्त करताना माजी केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांनी सोशल मीडियावर असं लिहिलं की तालिबानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी यांच्या पत्रकार परिषदेतून महिला पत्रकारांना वगळण्यात आल्याचं ऐकून मला खरंच धक्का बसला. माझे वैयक्तिक मत असे आहे की जेव्हा पुरुष पत्रकारांना महिला पत्रकारांचा समावेश नसल्याचं कळलं तेव्हा त्यांना पत्रकार परिषदेवर बहिष्कार टाकायला का आला नाही? तर या सगळ्या प्रतिक्रिया होत्या अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या पत्रकार परिषदेवरच्या. ज्या पत्रकार परिषदेमध्ये महिलांना एंट्री दिली जात नाही त्या पत्रकार परिषदेचे विरोधक धिंडवडे काढणार हे अगदी ठरलेलंच होतं. पण हे विशेष आहे, विरोधकांनी मोदी सरकारला एवढे सवाल विचारून सुद्धा सरकारकडून मात्र एक चक्कार शब्द सुद्धा काढला गेला नाही, हेच मोठं आश्चर्य आहे. बरं, बाहेरचे लोक आपल्याच देशात येऊन आपल्याच महिलांचा अपमान करतात तरी आपलं सरकार मूग गिळून गप्प बसतं. एवढी कसली मजबुरी आहे सरकारची की त्यांना झालेल्या चुकीबद्दल माफी मागण्याची सुद्धा इच्छा होत नाही? भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांचं त्या अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांपुढे काहीच का चाललं नाही? म्हणजे मान्य आहे की आपण अतिथी देवो भव या संस्कृतीमध्ये राहिलेलो आहे, पण मग आलेले अतिथी आपल्याच घरातल्या आया बहिणींचा अप्रत्यक्षपणे अपमान करून जातात, ते आम्ही का खपवून घ्यायचं? बरं, ज्या अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी आपल्या देशामध्ये येऊन आपल्या महिलांचा अपमान केला त्या अफगाणिस्तानसाठी भारत सरकार काबूलमध्ये विकास प्रकल्प आणि सोबतच मानवतावादी मदत वाढवण्यास सुद्धा उत्सुक आहे. सध्या भारताचे प्रकल्प अफगाणिस्तानमधील चौतीस प्रांतांमध्ये पसरलेले आहेत आणि नवीन प्रकल्पाचं आश्वासन देखील देण्यात आल्याचं आता समजतंय. हा म्हणजे भारताला आंतरराष्ट्रीय दृष्ट्या सर्व देशांशी सकारात्मक संबंध ठेवायचे असतील म्हणून सुद्धा अफगाणिस्तानमध्ये गुंतवणूक केली असेल. पण विषय फिरून तिथेच येतोय, जे पाहुणे आपल्या देशात येतात त्या पाहुण्यांच्या देशात महिलांना जशी वागणूक मिळते तशीच वागणूक आपण आपल्या महिलांना द्यायची, हे कसलं खुळं गणित आहे? नवी दिल्लीमध्ये पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांच्या एंट्रीवर घातल्या गेलेल्या बंदीचा एक महिला म्हणून मी तर निषेधच करते. बाकी तुम्हाला या घटनेवर काय बोलायचंय कमेंटमधून नक्की व्यक्त व्हा.